नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी खास काय मेन म्हणजे शिवायचं वगैरे असं दाखवत नाही. मला बरेच दिवसापासून कमेंट येत आहेत, म्हणजे या अगोदरसुद्धा आल्या होत्या पण मी रिप्लाय दिला नव्हता. आज मी कमेंटशीद्वारे आणि मी व्हिडिओ बनवते त्यामागे काय काय घडतं मी तुमच्यासोबत थोडं शेअर करणार आहे. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, मी साडीपासून ड्रेस बनवत आहे. आता मला बाहेरचं शिवायला आला आहे साडीपासून ड्रेस, तो मी शिवत आहे. आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये कमेंटशी बोलणार आहे. मला बऱ्याच वेळा खूप छान छान कमेंट आल्या आहेत, म्हणजे कधीही कोणी वाईट कमेंट केली नव्हती, पण एकच मला कुठल्या आय डीवरून आला होता, मी एवढं चेक केलं नाही. मी आल्यानंतर लगेच मी डिलीटसुद्धा मारला तो व्हिडिओ, म्हणजे कमेंट. त्यामुळे मी त्या कमेंटशी बोलणार आहे, कारण मैत्रिणी तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही समजू शकता की मी कशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड करते. म्हणजे दररोज मी नवनवीन गोष्टी काहीतरी शिवण्याचा प्रयत्न करते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. कधीही काय जास्त वगैरे मोठेपणा वगैरे काय असं दाखवण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. आणि मी माझ्या मुलांना सोबत, म्हणजे माझा मुलगा लहान असल्याने तो माझ्यासोबत असतो आणि तो मी कॅमेरा लावल्यानंतर अधूनमधून फिरत असतो. मग एका व्हिडिओमध्ये काय झालं होतं, माझा मुलगा होता आणि मी सुद्धा व्हिडिओ बनवत होते आणि तो अधूनमधून करत होता आणि माझ्याजवळ होता. त्यामुळे एका कुणीतरी मला कमेंट केली होती की लहान मुलांना दाखवायचं आणि यूज वाढवून घ्यायचं, आजकाल यूट्यूबवर हेच चाललं आहे, अशी कमेंट होती. पण मी एक सांगते की माझ्या अगोदरचे तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. मी कधीही माझ्या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मुलांना जास्त जवळ केलं नाही. मी जेव्हा व्हिडिओ तयार करत असते तेव्हा माझ्या जवळ असतात ते, लास्टला शेवटी मग थोडं काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवायचं असेल तर मग ती जवळ असतात तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त मी मुलांना काय जवळ घेते ते तुम्ही बघू शकता. फक्त तीच एक वाईट कमेंट होती की फक्त मुलांना घेऊन व्हिडिओ बनवून जास्त यूज मिळवायचे. मला माहीत नाही की मुलं चॅनल म्हणजे व्हिडिओवरती आल्यानंतर यूज येतात, हे मला त्यांच्याकडनंच कळलं. असू दे, वाईट लोकं नावं ठेवणारी खूप असतात, नावं ठेवणाऱ्याकडे लक्ष द्यायचं नसतंय. जे आपलं काम आहे हातात ते आपण बघायचं असतं. तुम्ही कितीही चांगलं वागा लोकाशी किंवा कितीही नावं ठेवणारी ती नावं ठेवणारच, त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नाही. आता मैत्रिणींनो आजच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आता मी तिथं म्हणजे कटिंग करत असताना सुद्धा तुम्ही बघू शकता इकडून तिकडून उड्या मारायला काय करायला, कारण तो इतका छोटा आहे की त्याला सांगितलेलं सुद्धा ऐकत नाही आणि त्याचं खेळायचं वय आहे तर त्याला खेळू नको तरी कसं म्हणायचं, जे त्याला करायचं असतं तो करत असतो. त्यामुळे मी त्याच्याकडं थोडं लक्ष देत असते, पण त्याला खेळायला देते. असं काही मारून गप्प बस वगैरे असं काय म्हणत नाही मी. त्याचं वय आहे खेळायचं, तो खेळत असतो. आता यानंतर मी ड्रेसची कटिंग केली, स्टिचिंगसुद्धा करत आहे. मी बऱ्याच दिवसापासून या कमेंटला उत्तर द्यायचं म्हणतो, पण कशा प्रकारे द्यायचं हेच मला कळत नव्हतं. त्यामुळे माझा आजचा व्हिडिओ त्या कमेंट्सद्वारेच होता. आता बघू शकता तुम्ही, माझा मुलगा समोर असतो, बाजूबाजूला असतो, त्यामुळे त्या माझ्या मुलाशी रिलेटेड कमेंट होती, त्यामुळे मी हा आजचा व्हिडिओ असा बनवला आहे. आणि ती फक्त वाईट कमेंट होती. मला एक वाईट कमेंट आल्यामुळे काय वाईट वाटलं नाही, पण त्या उलट मला चांगल्या कमेंटसुद्धा भरपूर येतात. भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात चांगल्या कमेंट आहेत. त्यामुळे एक कमेंट आली तर मला काय त्या कमेंटचं वाटलंसुद्धा नाही. आणि अशा बरेच मैत्रिणी आहेत की यूट्यूबवरती काम करत असताना मुलांना सांभाळतसुद्धा त्यांनी करत असतात काम. मी पण तसंच आहे, कारण माझा मुलगा लहान असल्याने मी त्याला सांभाळत जे काय करायचं असते ते करत असतो. पण जेवढा कुणीही, माझाच चॅनल नाही, पण कुणीही तुम्ही जर दुसऱ्यांचे असो किंवा कुणाला कमेंट करते वेळी थोडंसं विचार करून कमेंट करत जावा, कारण उगाच सोशल मीडियावरती येऊन टाइमपास म्हणून कोण करत नाही. जे काय असतं थोडंफार पैसे कमवण्यासाठी किंवा काहीतरी आपलं व्हावं म्हणून तरी काम करत असतंय. आता माझा तर उद्देश मला थोडंफार काहीतरी इन्कम व्हावं यासाठीच मी व्हिडिओ बनवते. कुठलाही मोठेपणा किंवा सोशल मीडियावरती फेमस होण्यासाठी नाही, तर मला थोडीफार इन्कम व्हावी म्हणून मी व्हिडिओ बनवते. आणि माझ्याकडून थोडंफार गोष्टी तुम्ही चांगल्या शिकत असाल तर ते मला अजून आवडेल, त्यासाठी मी व्हिडिओ बनवते. आता ते जाऊ द्या. आता मला एक छान कमेंट आली, ती मी दाखवते. मला बऱ्याच कमेंट आल्या आहेत, पण आत्ता परवा चार दिवसाच्या पाठीमागे एक कमेंट आली आहे, ती मी तुमच्याशी शेअर करते. आता इथं मी वरच्या साईडला शो करते बघा ती कमेंट. आता तुम्हीच बघू शकता. म्हणजे त्या ताईला मला एकदा धन्यवाद म्हणायचं आहे की खूप छान कमेंट केली आणि तू छान करायलीस, पण मुलाकडे दुर्लक्ष करू नको. हा मला तिचा एवढा शब्द आवडला की कारण आपली असलेली सुद्धा एवढी काळजी कोण करत नाही. ते तुम्ही माझे फक्त व्हिडिओ बघून केला, त्यामुळे अगोदर तुम्हाला धन्यवाद बोलते. आणि या अगोदरसुद्धा मला भरपूर अशा छान कमेंट आल्या आहेत, हीच एकच कमेंट नाही तर या अगोदरच्या व्हिडिओनासुद्धा आल्या आहेत. मला आत्ता सध्याला मला डेली एक व्हिडिओ टाकायला मिळत नाही झालं आहे, कारण मुलगीची स्कूल असल्याने काय होतं आहे, दुपारचा वेळ मला तिकडं जावं लागतं, सकाळचा वेळ स्वयंपाक येते आणि त्याला सांभाळून मला एक व्हिडिओ दररोजचा शक्य होत नाही. त्यामुळे मग मी दोन दिवसातून एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करायला. शॉर्ट्स म्हणजे दररोजचे असतात, कधीतरी एक दिवस चुकतो, पण शॉर्ट्स मी छोट्या प्रमाणात दररोज टाकायचा प्रयत्न करतो. आता इथं झालं बघा मुलाचं सुरू. मी कॅमेरा सुरू होता तेव्हा त्याला चालू बंद करायचं असतं. आता अशा प्रकारे का होईना मैत्रिणींनो, व्हिडिओ मी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बनवते, त्याला सांभाळत म्हणजे तोला कायच करत, त्याला खेळवत, त्या अशा प्रकारे मी माझा दररोजचा एक व्हिडिओ अपलोड करते. आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलवरती अजून नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ बघायचा असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केला असेल तर या अगोदरसुद्धा मी भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा मैत्रिणींनो, कारण मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन जाते, त्यासाठी सांगते. आजच्या व्हिडिओमध्ये मला त्याच दोन गोष्टी क्लिअर करायच्या होत्या की कमेंट करताना थोडंसं विचार करून करत जावा आणि तुमच्या एक कमेंटमुळे आम्ही डिमोटिवेशन होत नाही, तर बऱ्याच अशा चांगल्यासुद्धा कमेंट आहेत की त्यामुळे आम्ही छान अजून व्हिडिओ बनवते. आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगते. आता मी जो ड्रेस शिवत आहे म्हणजे साडीपासून ड्रेस, ते मला यूट्यूबवरूनच ओळख झालेली आहे, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा माझ्याकडे ड्रेस शिवायला दिला आहे. आणि माझे अगोदरचे यूट्यूबवरचे व्हिडिओ त्यांनी पाहून माझ्याकडे शिवायला दिला आहे मैत्रिणींनो. अगोदर कोणतीही ओळख नाही, असंच सबस्क्रायबरवरून बोलणं थोडंसं वाढल्यामुळे हा त्यांनी माझ्याकडं ड्रेस शिवायला दिला. आणि हा फोर एक्सेल म्हणू शकता तुम्ही, या साईजचा ड्रेस आहे, त्यामुळे मोठा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो मी ड्रेस साडीपासून तयार केला आहे बघू शकता, आणि दोन कमेंट्सही बोलले आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.